बाबा भाग एक. सकाळचे साडेअकरा वाजत आले होते. छोट्या आदित्यचे बाबा अजूनही कुठेच दिसत नव्हते. शाळेत जायला उशीर होत होता. आदित्यच्या शेजारी त्याची लहान बहीण दीपा बसली होती. तिचेही डोळे इमारतीच्या गेटला लागलेले होते कधीपासून. चल आदी, मी सोडते तुला शाळेत. तुझ्या बाबाला उशीर झाला आज. चल नाहीतर तुझ्या मॅडम रागवतील तुला. नको, बाबाला येऊ दे. चल ना आदी, उशीर होईल तुला. नको, बाबाच घेऊन जाईल मला. नाहीतर मी नाही जाणार शाळेत. ठीक आहे. मॅडम ओरडल्या तर मला सांगू नकोस हां. भार्गवी म्हणाली आणि तिने दीपाला उचलून स्वतःच्या मांडीवर बसवलं. आता सगळेच इमारतीच्या गेटकडे पाहत होते. पाच दहा मिनिटे गेली असतील. अचानक छोटी दीपा आनंदाने ओरडली, बाबा आला, बाबा आला. तसा आदित्य शाळेची बॅग सावरत उभा राहिला. सॉरी हा बच्चा, थोडा उशीर झाला. चल लवकर चल. अविनाश धावतच गेटमधून आत आला. काय गं भार्गवी, जरा जायचे ना शाळेत घेऊन आदीला. अरे त्याला बोलली मी, पण त्याला त्याचा बाबाच पाहिजे ना. अविनाश हसला. इकडे दीपा बाबा बाबा म्हणत होती. अविनाश पटकन पुढे आला आणि त्याने दीपाच्या गालाचा पापा घेतला. चल भार्गवी, बाय दीपा, लक्ष ठेव गं दीपावर. अविनाश गेट गेटबाहेर जाता जाता म्हणाला. अविनाश गेला तसा भार्गवीने त्याच्या घराला कुलूप लावलं आणि दीपाला घेऊन स्वतःच्या घरी आली. चला दीपा मॅडम, आता आमच्या घरी. भार्गवी दीपाला घेऊन घरी आली. काय गं, गेला का अविनाश आदित्यला घेऊन शाळेत? भार्गवीच्या आईने तिला विचारलं. हो गं, आत्ताच आलेला तो. उशीर झाला त्याला आज. आणि दीपाला किती वाजता सोडायचे आहे शाळेत? आज नाही, आज सुट्टी आहे तिला. भार्गवी दीपाकडे पाहत म्हणाली. म्हणजे आज आम्ही दिवसभर मस्ती करणार. हो ना दीपा? तशी दीपा खुदकन हसली. काय त्या पोराच्या नशिबात आहे देव जाणे. किती धावपळ करत असतो. एकटा माणूस सगळीकडे कसं लक्ष देणार? भार्गवीची आई बोलली. तशी भार्गवी पुढे आली आणि आईला शांत राहायला सांगितलं. आई, तुला किती वेळा सांगितलं आहे की या मुलांसमोर तो विषय नको काढू म्हणून. मग मग ते सारखं विचारत बसतात आणि मला त्यांना उत्तर द्यायला जमत नाही. पुन्हा विषय काढू नकोस प्लीज. भार्गवी म्हणाली आणि दीपाला घेऊन बाहेर गेली. देवा, त्या पोराकडे लक्ष ठेव रे बाबा. चांगलं होऊ दे त्याचं. भार्गवीच्या आईने देवापुढे हात जोडले. संध्याकाळ झालेली. छोटा आदित्य शाळेत बसून बाबांची वाट बघत होता. शाळा सुटली होती केव्हाची. बाकीची मुलं त्यांच्या आईवडिलांबरोबर घरी जात होती. आदित्य त्यांच्याकडेच पाहत होता. त्याच्या बाबाला आज पण उशीर झाला होता. गेटमधून भार्गवी येताना दिसली. चल आदी, तू का आलीस? माझा बाबा कुठे आहे? अरे त्याला उशीर होणार आहे म्हणून त्याने मला सांगितलं तुला आणायला. मग मी थांबतो इथेच, बाबाला येऊ दे. चल ना आदी, नको हट्ट करूस. तिकडे दीपा पण एकटी आहे. आदित्य तयारच नव्हता, पण छोट्या दीपाची आठवण झाली तेव्हा तो तयार झाला आणि एकदाचा आदित्य घरी आला. त्या त्याचा बाबा आला नव्हता अजूनही. त्यामुळे दीपा आणि आदित्य भार्गवीच्या घरी खेळत होते. रात्री नऊ वाजता अविनाश घरी आला.
सॉरी पोरांनो, खूप उशीर झाला आज. म्हणत अविनाश भार्गवीच्या घरी आला. बाबा आला, बाबा आला म्हणत दोघेही धावून त्याला बिलगले. बरं झालं बाबा तू आलास ते. तुझी पोरं वेडी झाली होती अगदी. भार्गवीची आई म्हणाली. हो, आज जरा काम होतं ऑफिसमध्ये म्हणून उशीर झाला. अविनाशने दीपाला वर उचलून घेतलं. जेवलात का रे दोघेही? हो, आम्हाला आज चॉकलेट पण दिलं ताईनं. दीपा म्हणाली. छान छान, चला आता झोपी करायला. म्हणत अविनाश स्वतःच्या घरी आला. अविनाशने त्या दोघांनाही झोपवलं. जरासा काही जेवला आणि ऑफिसच्या कामात गढून गेला. रात्रीचे साडेअकरा वाजले होते आणि अविनाश भार्गवीच्या घरी आला. काय रे, झोपला नाहीस अजून? हो गं, झोपतोच आहे आता. ओके, काही हवं आहे का तुला? नाही गं, असंच आलो होतो thank you म्हणायला. कशाबद्दल? तू दीपा आणि आदित्यची काळजी घेतेस म्हणून. गप्प बस हां अवी, नाहीतर उद्यापासून सांभाळ तू तुझ्या मुलांना. तसं नाही गं, तू लक्ष देतेस म्हणून. मी कधी घेणार त्यांचा अभ्यास? त्यांच्याकडे बघायलाही वेळ नसतो. तुला thanks म्हणायलासुद्धा वेळ मिळत नाही मला. तू त्यांना सांभाळतेस ते उपकारच आहेत माझ्यावर. अरे वेडा आहेस का तू? काहीही बोलतोस. बरं, उद्या पण उशीर होईल मला ऑफिसमध्ये. जरा आणशील का आदित्यला शाळेतून? अरे ती सांगायची गोष्ट आहे का? तू पण ना. चल मी जातो झोपायला. अवी. भार्गवीने त्याला थांबवलं. काय गं, सुरेखा कशी आहे रे? प्रश्न विचारताच अविनाशचा चेहरा उतरला. ठीक आहे. डॉक्टर काय म्हणाले? अजून काही सांगता येत नाही म्हणाले. त्यांचे प्रयत्न चालू आहेत. असं बोलून अविनाश शांत उभा राहिला. भार्गवी मध्येच बोलली, आम्ही काही मदत करू शकतो का पैशाची? हे ऐकताच अविनाशने नकारार्थी मान हलवली. तुम्ही खूप करत आहात माझ्यासाठी. पैशाची कमतरता नाही आहे. कमतरता आहे ती फक्त वेळेची. वेळ अशीच निघून चालली आहे हातातून आणि हाती काहीच लागत नाही माझ्या. अजून काही माझ्यासाठी करायचे असेल तर देवाकडे प्रार्थना कर. सुरेखासाठी माझं देवाने कधीच ऐकलं नाही. बघ तुझं तरी ऐकतो का ते. थोडा वेळ शांतता. चल मी जातो झोपायला. सकाळी हॉस्पिटलमध्ये जायचे आहे लवकर. म्हणत अविनाश घरी आला. अविनाश घरी तर आलेला झोपायला. झोप यायला तर हवी ना. डोक्यात किती विचार चालू होते. तळमळत होता तो बेडवर. झोपच येत नव्हती त्याला. तसाच उठून बसला. अविनाश उठून आदित्यच्या रूमकडे आला. दरवाजा हळूच उघडून त्याने झोपलेल्या आदित्यकडे पाहिलं. आदित्य आपल्या लहान बहिणीला घेऊन शांत झोपला होता. अविनाश बाल्कनीत आला. रात्रीचे बारा साडेबारा वाजले असतील. बाहेर हवा होती जराशी. अवीने वर आभाळात पाहिलं. पूर्ण चंद्र होता आज. पौर्णिमेचा चंद्र. त्याला पाहून अवीला सुरेखाची आठवण झाली. अविनाश तिला पौर्णिमेचा चंद्र असंच म्हणायचा. इतकी सुरेख होती ती. म्हणून त्यानेच लग्नानंतर तिचं नाव सुरेखा असं ठेवलं होतं. सुरेखा म्हणजे अविनाशची बायको. Love marriage. सुरेखाची ओळख म्हणजे त्यांच्या ऑफिसमधली. अविनाशने नवीन ऑफिस जॉईन केलं त्याच्या बरोबर आठवड्याने सुरेखाने ऑफिसमध्ये एंट्री केलेली. अकाउंटंट म्हणून अविनाशच्या हाताखालीच ती काम करायची. चांगली मैत्री झालेली दोघांमध्ये. लवकरच प्रेम झालं आणि लग्नाचा निर्णयसुद्धा घेतला दोघांनी. दोघांमध्ये.
अजून एक गोष्ट कॉमन होती ती म्हणजे दोघेही अनाथ होते. अविनाशचे शहरात फक्त एक चुलत काका राहायचे आणि सुरेखाचे तर कोणीच नव्हतं. त्यामुळे लग्नाला असा कोणाचा विरोध नव्हता. लागलीच लग्न झालं थाटामाटात. दोघेही चांगले कमावते होते म्हणून एका चांगल्या सोसायटीमध्ये घर घेतलं. खूप छान ना? शेजारीही चांगले होते. भार्गवी राहायची शेजारी. तिला वाटायचं की आपल्याला एक मोठा भाऊ असायला पाहिजे होता. अविनाश तिकडे राहायला आल्यापासून भार्गवीची तीही इच्छा पूर्ण झाली. भार्गवी दरवर्षी अवीला राखी बांधायची आणि अविनाश प्रत्येक भाऊबीजेला तिच्याकडून ओवाळून घ्यायचा. अगदी एक कुटुंबच तयार झालं होतं त्यांचं. आता दहा वर्षं झाली होती अविनाश सुरेखाच्या लग्नाला. प्रेम जराही कमी झालं नव्हतं दोघांचं. त्यात अजून दोघांची भर पडली होती ती म्हणजे आदित्य आणि दीपाची. दोन्ही मुलं छान होती. लगे लगेचच त्यांनी दोन्ही घरं आपली करून घेतली होती. वेळ कसा निघून गेला कळलंही नाही त्यांना. आदित्य पाच वर्षाचा होता आणि दीपा तीन वर्षाची होती. सगळं काही छान चालू होतं. पण अचानक काय झालं कोण जाणे, सुरेखा आजारी पडली. निव्वळ तापाचं कारण झालं आणि तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. तो दिवस तर अविनाशला अजून आठवतो. दोन दिवस ताप उतरलाच नव्हता. आदित्य आईच्या बाजूलाच बसून होता. दीपा भार्गवीकडे होती. भार्गवीचे वडील अविनाशकडे आले. चल बेटा, थोड्या वेळाने ॲम्ब्युलन्स येईल. तिला घेऊन जायलाच पाहिजे. चल, तयारी कर. अविनाश सैरभैर झालेला. त्याने आदित्यकडे पाहिलं. कधीपासून तो त्याच्या आईच्या बाजूलाच बसून होता. त्याला कळतच नव्हतं आपली आई का झोपली आहे ते. सुरेखा अंगात ताप असूनही त्याला त्याच्या आवडीची गोष्ट सांगत होती. तिकडे दीपाने रडून रडून घर डोक्यावर घेतलं होतं. भार्गवी तरी काय करणार ना? दहा मिनिटात ॲम्ब्युलन्स आली सुरेखाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी. सुरेखाच्या अंगात चालत जायची ताकद नव्हती. तिला स्ट्रेचरवरून नेण्यात आलं. सुरेखाला जसं घेऊन जाऊ लागले तसं आदित्यला कळलं. बाबा आईला कुठे घेऊन जात आहेत? बाबा? अविनाशकडे काहीच उत्तर नव्हतं. तसाच आदित्य ॲम्ब्युलन्सजवळ धावत गेला. आई, आई, कुठे चालली तू? मी पण येतो. छोट्या आदित्यचा निरागस प्रश्न. कुठे नाही रे बाबा. जरा गावाला जाऊन येते मी. आपली गोष्टीतली आजी आहे ना, तिला भेटायला जाते आहे मी. लवकर येते मी. आजीला भेटायला जाते आहेस तर मी पण येतो. मला पण बघायची आहे आजी. नको बाबा, आपण नंतर जाऊ कधीतरी. दीपाकडे लक्ष ठेव हां आणि बाबाला कधी सोडून जाऊ नकोस हां. हो नक्की, पण तू लवकर ये आई. आदित्यचे ते बोलणे ऐकून सगळ्यांचेच डोळे पाणावले. दीपा एव्हाना शांत झाली होती. भार्गवीने आदित्यचा हात पकडला. ॲम्ब्युलन्स सुरू झाली. आदित्यने आईला टाटा केलं. नजरेसमोरून ॲम्ब्युलन्स दूर गेल्यावर आदित्य जरा शांत वाटला. ते दोघंही भार्गवीकडे खेळत बसले. थोड्या वेळाने दीपाला आईची आठवण झाली. आई कुठे गेली? छोट्या दीपाने आदित्यला विचारलं. अगं आई ना ती आजी आहे ना तिच्याकडे गेली आहे आपल्याला चॉकलेट आणायला. तुला पण देणार आहे.
आणि मला पण. तेवढ्यात भार्गवी आली. ताई, आई कधी येणार? का रे आदी? अगं आईने तर माझी गोष्ट पुरी सांगितली नाही. अर्धीच सांगितली तिने. आई आली की ती सांगेल ना पूर्ण. भार्गवीला ते ऐकून रडूच आलं. तशीच ती बाहेर आली रडत रडत. आज पंचवीस दिवस झाले होते. सुरेखा अजूनही हॉस्पिटलमध्येच होती. ताप अजूनही उतरला नव्हता. डॉक्टरांचे प्रयत्न चालू होते. थोडे दिवस दीपा आणि आदित्य आई कधी येणार विचारायचे. हळूहळू त्यांना त्या गोष्टीचा विसर पडला. अविनाश किती धावपळ करत होता. सकाळी सकाळी हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये जायचा. तिकडे थोडा वेळ थांबून आदित्य आणि दीपाच्या शाळेची तयारी करायला घरी यायचा. त्यांना आंघोळ घालायचा, डब्बा करायचा, सगळं करायचा. शेवटी शाळेत सोडून यायचा. तिकडूनच तो ऑफिसला पळायचा. संध्याकाळी आदित्यला शाळेतून घरी आणण्यासाठी ऑफिसमधून थोडा वेळ बाहेर यायचा. मग पुन्हा ऑफिसमध्ये जायचा. ऑफिस सुटलं की पुन्हा हॉस्पिटलमध्ये सुरेखाजवळ. तो पूर्ण वेळ राहू शकत नव्हता. कारण आदित्य आणि दीपा. भार्गवी जरी त्यांना सांभाळत असली तरी त्यांना त्यांच्या आई किंवा बाबापैकी कोणीतरी पाहिजे होतं सोबतीला. असंच चालू होतं. अविनाशची तब्येतही खालावली होती धावपळ करून. रात्रीची झोप मिळत नव्हती पुरेशी. जेवण नाही वेळेवर. कधी कधी ऑफिसमध्ये काम करताना डोळा लागायचा त्याचा. अर्थात बॉसला त्याची परिस्थिती माहीत होती. तरीही कामात चुका होऊ नये म्हणून अविनाशला दोनदा ताकीद दिली होती. तो तरी किती धावपळ करणार ना सगळीकडे. शेवटी माणूसच ना तो. पण छोट्या आदित्यसाठी त्याचा बाबा म्हणजे सुपरमॅन होता. आई जेव्हापासून गावाला गेली होती तेव्हापासून त्याचा बाबा तर सगळं करायचा. त्यांच्या शाळेच्या तयारीपासून रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं. त्यांना शाळेत घेऊन जायचा, शाळेतून घरी घेऊन यायचा, रात्री अभ्यास घ्यायचा, मार्केटमध्ये जायचा, त्यांना खाऊ घेऊन यायचा, रात्री झोपताना गोष्टी सांगायचा. पण आईसारखी गोष्ट त्याला सांगता नाही यायची. तरीदेखील कधीतरी आपली आई येऊन आपल्याला गोष्ट सांगेल या आशेवर दोन्ही मुलं शांत झोपी जायची. एक महिना होऊन गेला होता. सुरेखाच्या तब्येतीत फरक पडत नव्हता. पैसेही मोठ्या प्रमाणात खर्च झाले होते. आदित्य आणि दीपाला आईच्या जवळ आईचा जवळपास विसर पडला होता. त्या रात्री कुणास ठाऊक आई आदित्यला आईची आठवण झाली. बाबा, आई कधी येणार गावावरून? आदित्यच्या त्या प्रश्नाने अविनाश चमकला. किती दिवसांनी त्याला सुरेखाची आठवण झाली होती. मग दीपाने मला आई पाहिजे, मला आई पाहिजे म्हणायला सुरुवात केली. अविनाशने दीपाला कसंबसं शांत केलं. ती झोपली तसा तो आदित्यकडे आला. बाळा, काय झालं? आईची आठवण झाली का? बाबा, आईला बोलवा ना गावावरून. कधी येणार आई? येणार रे लवकर. काम असतं ना तिला, म्हणून राहिली आहे ती. तुला चॉकलेट आणणार आहे. चॉकलेट? आणि दीपाला पण? हो रे बाळा, खूप चॉकलेट्स आणणार आहे ती. झोप हां आता, म्हणत आदित्यला झोपायला नेलं. आदित्य आई येणार म्हणून जरा खुशीतच झोपला गे गेला. अविनाश मात्र बेडवर तसाच बसून होता, त्या दोन मुलांचा विचार करत. पुढचा दिवस अविनाश लवकर तयारी करून बाहेर पडला. का रे अविनाश, घाई कसली एवढी? भार्गवीच्या आईने त्याला विचारलं. काकू, आज ऑफिसला बोलवलं आहे, काम आहे जरा. अरे अरे आज सुट्टी आहे ना मग?